आणि 1 ते 1.5 लाख भाविक येणार आहेत. आरोग्य विभाग कसा सज्ज आहे प्रशासन?
आरोग्य विभाग तसं आमचा सज्जच आहे. तर आम्ही याच्यामध्ये 20 बेड हॉस्पिटल तयार करतोय, 10 मेलसाठी आणि 10 फिमेलसाठी. त्याच्यानंतर आपल्याकडे 24 तास ड्युटी असणार आहे, 8 ते 2, 2 ते 8 आणि 8 ते 8. आपले MPW असतील, CHO असतील, डॉक्टर असतील आणि त्या ठिकाणी आणि आपले ANM पण असतील इमर्जन्सी काय लागलं तर. त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी ॲडमिट करून त्यांना IV लावायचे नियोजन करत आहोत आणि इमर्जन्सी O2 concentration लागलं तर O2 concentration machine पण आपण त्या ठिकाणी उपलब्ध करत आहोत. आणि त्या ठिकाणी आपल्याला स्युचरिंग मटेरियल, म्हणजे जर समजा ॲक्सिडेंट झाला, इंजुरी काही झाली तर त्या ठिकाणी आपण स्युचरिंग पण घेणार आहोत. आणि जर समजा ARV म्हणजे एखाद्या वेळेस डॉग बाईट झाला, कुत्रं वगैरे चावलं, तर ARVचं इंजेक्शन पण आपण उपलब्ध करणार आहोत. आणि ASV जर चुकून कुठे तर त्याला साप वगैरे चावला तर त्याची पण आपण उपलब्ध ASV vaccine ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यात 3 108च्या गाड्या देतोय आणि 102ची गाडी देतोय. 108ची गाडी आपली रोडवर राहील ॲक्सिडेंट वगैरे काय झाला तर. आणि ह्या ठिकाणी 2 108च्या गाड्या आणि 102ची गाडी ठेवत आहोत. आणि पाण्यासाठी आपण आता मी एक 2-3 विहिरी बघितल्या. विहिरीमध्ये आपल्या त्या ठिकाणी TCL टाकलं जाईल आणि TCL नंतर OT आल्यानंतरच आपण वॉटर सप्लाय करणार आहोत. आणि जे टँकर, जे 25 टँकर जे देणार आहेत त्या टँकरमध्ये आपण TCL टाकणार आहोत, OT बघणार आणि मग आपण लोकांना पाणी पिण्यासाठी सांगणार आहोत. आणि ह्यांनी जे अन्न कलेक्ट केलेलं आहे त्या ठिकाणी आपण FDAच्या ह्यांना आपण एक पत्र लिहिलेलं आहे की ते अन्न धान्य कसं आहे बघून आपण तो नंतर ते शिजवून लोकांना खाऊ घालण्यास सांगितले आहे. कोणती म्हणजे साथ येणार नाही किंवा कोणती आपली घटना घडणार नाही याबाबत आम्ही आरोग्य विभाग आणि आदरणीय आपल्या CO madam असतील किंवा आदरणीय कलेक्टर सर असतील यांच्या मार्गदर्शनात आपण 30 MPWची ऑर्डर काढतोय आणि 10 आपले CHO असतील आणि 5 आपले मेडिकल ऑफिसर असतील आणि 10-15 दिवस आपली सगळी आरोग्याची टीम या ठिकाणी सज्ज असणार आहे. कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेऊ त्याच्यामध्ये. हो, प्लास्टिक मुक्तीचं आपण त्याला, कारण इथं हॉटेल्स काही नसणारच आहे, त्यामुळे प्लास्टिक कप किंवा काही प्लेट्स वापरल्या हे नाहीये. आपण या संयोजकांना आपण त्याच्या सूचना देऊ की प्लास्टिक मुक्तीसाठी आपण कोणत्याही प्लास्टिकचं वापरू नये. याच्यामध्ये आपण उष्माघातासाठी आपण यांनी चांगला प्रश्न विचारला की जिथं आपली टीम बसेल त्या ठिकाणी आपण ORSचं पाणी तयार करूनच ठेवणार आहोत. म्हणजे समजा एखाद्या पेशंटला आपल्याला उष्माघात झाला किंवा त्याला चक्कर यायला लागली, गिडीनेस यायला, तर आपण त्या ठिकाणी ORSचं पाणी देऊन त्याला IV आपण लावणारच आहोत. IVची पण आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. ORS पण ठेवणार सांगणार आहे आपण त्याच्यामध्ये. आणि एक आपण एक एक वॉर रूम तयार करू आपण त्याच्यामध्ये, एखादा AC किंवा कूलर त्याचे पण आपण उपयोग करू की असं काही आपल्याला इमर्जन्सी वाटलं तर त्या ठिकाणी आपल्याला पेशंटला ॲडमिट करता येईल.